Namaskar, माझ्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज सुट्टी असल्यामुळे माझ्या मैत्रिणीच्या घरी जावं असं विचार करत आहे. किती दिवसापासून विचार करते पण होतच नाही. बायकांना कसं खूप सारी कामं करावी लागतात, सुट्टी असो किंवा नसो, कामं कधी चुकतच नसतात. मग आज मी विचार केला की जावंच जावं त्या मैत्रिणीच्या घरी. खूप दिवस झाले जाणं झालं नाही. मी नाही गेल्यामुळं ती पण रुसून बसली होती की जब तक आप नहीं आते मैं आपके घर नहीं आऊँगी, असं ती म्हणत होती. तर मी आलेली आहे माझी स्कूटी घेऊन. इथंपर्यंत रोडनं तर सरळ आले, पण इथून वाकडी वाट जाते आणि खूप वळणं आहेत त्यांच्या घरला. तर कसं जायचं म्हणून मी इथं थांबले आणि छा तिला म्हणले की तू इथंपर्यंत ये, मग आपण दोघी तुझ्या घरापर्यंत जाऊ. तर मी वाट पाहत आहे, येते म्हणत आहे ती माझी मैत्रीण. तर तसंच मी हळूहळू हे गाडी गेलं की मग इकडं टर्न करणार आहे. तर बघू, टर्न झाल्या झाल्या मग मी त्यांच्या घरी जाणार आहे. ते आता दिसत आहे, येत आहे तिकडून. हां, आले बघा, मी त्यांच्या घरी घेऊन आले ते मला. हे माझी आणि यांची वीस बावीस वर्षांची मैत्री आहे. आम्ही एकाच शाळेमध्ये करत होतो. नंतर त्यांची शाळा वेगळी झाली, माझी शाळा वेगळी झाली. माणसाचं कसं असतंय ना, वेगवेगळ्या वाटा, वेगवेगळे मैत्री, वेगवेगळे उद्देश आणि वेगवेगळे स्वप्न घेऊन हा माणूस जगत असतो. आणि त्या जगण्याच्या वाटेवर कोण कोण आपल्याला भेटतात आणि कोण मागे विसरून जातात, कोण नवीन नवीन आणि आपल्याला भेटत असतात, हे आपण काहीच सांगू शकत नाही. हा आहे भैरव, त्यांच्याबरोबरच राहतो एक घरचा सदस्यासारखं. ती शाळेला गेलं की तिची खूप वाट पाहतो. एकदम घरचा सदस्य आणि एक माणसासारखं त्याची बुद्धी आहे. हे पहा घरासमोर मंदिर आणि हे नवीन एरिया झालेला आहे, त्यामुळे घर खूप दूर असं झालेलं आहे. नवीन नवीन एरियामध्ये आता घरं व्हायला लागलेत ना सगळीकडे, त्यामुळे मला घर भेटत नव्हतं. आता मी घरी आली आहे. हे बघा ब्युटी पार्लर पण चालतं. आता हे नवीन एरिया असल्यामुळे तेवढे जास्त कस्टमर नाही येत. आता इकडे देवघर, त्यांचं किचन, हे सर्व व्यवस्थित अगदी चांगल्या प्रकाराने खूप मेहनत करून, म्हणजे आता बघा कसं असतं, म्हणजे प्रायव्हेट शाळेमध्ये कष्ट खूप असते पण सॅलरी तेवढी नसते. तशातच मग आपल्याला आपलं जीवननिर्वाह करावं लागतं. त्या माझ्या मैत्रिणीला मी केव्हाच विसरू शकत नाही, कारण जीवनात खूप त्रास असं मैत्रिणीला झालेला आहे आणि जीवनात
आशीर्वाद सब
ट्यूशन भी
कसं सावरावं आणि
आप आपका
लेती है.
कसं पुढे.
जावं.
तीन काम करते हो देखो लगन से तीन.
मी एक त्यांना एक दीपस्तंभासारखं आहे, त्यांच्या पाठीमागे मी नेहमी उभी राहते. थोडंही काही झालं की ती लगेच मला फोन करते आणि की दीदी मला असं असं झालं आहे, मला असं असं वाटतं आहे, मी कसं करू. तर मी खूप चांगल्या प्रकाराने तिला समजावून सांगते, घरी यायला सांगते, बोलते, जीव खाऊ घालून चांगलं समजावून मग पाठवून देते. म्हणजे खूप मला तिच्याविषयी आत्मीयता आहे. खूप दिवस आमची वेळ एक एक महिना दोन दोन महिने भेट होत नाही, पण अंतकरणात जरूर त्यांच्यासाठी माझ्या जागा आहे आणि तिच्या अंतकरणात माझ्यासाठी खूप खास अशी एक जागा आहे. जीवनात कसं माणूस काहीतरी चुकतं आणि चुकल्यावर घरच्याची साथ सुटते. गेल्या गेल्या ती कॉफी केली आणि आम्ही दोघी गप्पा गोष्टी सर्व काही बोलत चालत कॉफी घेत आहोत. तर मी तिच्यासाठी कविता म्हणणार आहे. आहे ही नवयुगातील खंबीर जिद्दी मेहनती, लेक ती सावित्रीची. समोर येता संकटे उभी राहते धैर्याने ती. जीवनात कष्ट आहे त्यातच धन्य मानते ती. समोर येता संकटे उभी राहते धैर्याने ती. ज्ञानदानाचे कार्य सदा करत राहते, मैत्रीत कोणी रचला डाव तर साथ त्यांची सोडून जाते ती. समोर येता संकटे उभी राहते धैर्याने ती. तर ही कविता तुम्हाला कशी वाटली? जीवनात काही मैत्रिणी अशा ठेवाव्यात आपण की ज्यांना आपली गरज असते, आपण त्यांना हिंमत द्यावं, आपण त्यांना पुढे जाण्यासाठी मदत करावी. स्वतःसाठी तर सर्वजण जगतातच, आपला स्वार्थ तर सगळ्यांमध्ये असतोच, पण दुसऱ्यांनाही थोडीशी मदत करणं हेही आपलं कर्तव्य असतं. अशा बऱ्याच माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांना मी नेहमी साथ देत असते, मदत करत असते आणि खूप पुढे जाण्यासाठी आणि चांगलं जीवन जगण्यासाठी त्याने त्यांना मी सलाहा देत असते, चांगले विचार सांगत असते आणि असे मी त्यांना प्रेरणा देत असते. वेळात वेळात वेळ काढून त्यांच्याकडे जाते आणि बघा त्यांना किती आनंद होतो आपण वेळात वेळ काढल्यामुळे. आपण आपल्या सोयऱ्या धायऱ्यासाठी, आपल्या मा बहिणी भावासाठी, आई वडिलासाठी तर वेळ काढतोच ना, मग ते पण आपलेच आहेत असे समजून हिला पण मी एक माझी बहीणच असं समजते मी. आणि क खूप खूप मला तिच्याविषयी तळमळ वाटते की कसं करून हिचं जीवन छान करावं, चांगलं करावं आणि हिला कसं पुढे आणावं असं मला नेहमी वाटत असतं. पण काय माहिती तिचं माझं काय संबंध असेल पूर्वजन्माची माहीत नाही. मागे तुम्ही म्हणले ना तुम्हाला मी वीस वर्ष बावीस वर्ष झाले आम्हाला मैत्री आमची असंच आहे. कशी मैत्री टिकवली ती मीच टिकवली ही खरी मैत्री. ती कुठं कुठं घर बदलत गेली, कुठे कुठे नाहीशी झाली, परत मी तिला शोधायचे आणि तिचे काय हालचाल विचारायची, तिची परिस्थिती ओळखून घ्यायची आणि तिला होता होईल तेवढा विचाराचं विचारानेच प्रेरणा द्यायची. ती मला दीदी म्हणते आणि मी तिला मोठ्या बहिणीसारखी एकदम माया प्रेम देते. मला खूप छान वाटतं तिला माया देणं, तिला प्रेम देणं, तिला आपलंसं करणं मला आवडतं. कधी कधी भेटावं असं वाटतं, खूप दिवस झाले. थोड्या चुकीमुळे त्यांच्या घरच्यांनी सगळ्यांनी साथ सोडलेली आहे, म्हणून मी तिची साथ देते. तिला जगण्याचा आधार मी बनते आणि चांगले विचार सांगून तिला हिंमत देऊन काहीतरी जीवनात करून दाखवावं असं मी तिला नेहमी सांगत असते. आपली माणसं नसले म्हणून काय झालं, मोठा कुटुंब आहे पण लक्ष तू देत नसतील तरी पण काय झालं, असं मी तिला सांगत असते की कधीही मागे सरायचं नाही आणि मनात वाईट विचार आणायचा नाही. आता मी जाण्यासाठी निघालेली आहे कारण अंधार पडत आहे. तिच्यासाठी आणखीन एक कविता. उरले ना आज काही सारे सरून गेले, त्या धुंद आठवानी जगणे फुलून गेले. का कोरडे किनारे सरिता ही लुप्त झाल्या, ओसाड वाळवंटी मृगजळ छळून गेले. श्वासात कोंडलेले ते भाव अंतरीचे, रात्री कसे अचानक लोचन झरून गेले. ही वाट जीवनाची काट्या काट्यात होती, परिरान पुष्पवेडे खुदकन हसून गेले. संधी प्रकाश सरुणी काळोख दाटलेला, हातात माळ आली तन मन रमून गेले. ही कविता ही तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता ती मैत्रीण जास्त पुस्तकं वाचते, आध्यात्मिक ज्ञान कुठून कुठून प्राप्त करते, म्हणून ही कविता तिच्यासाठी. मी घरी जाताना तिच्या खाऊ पण घेऊन गेला होता तिच्यासाठी, एक मोठ्या बहिणीसारखं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.